नाशिकच्या निफाड तालुक्यामध्ये धुमाकूळ घालणारा बिबट्या पहाटेच्या सुमारास देवगाव या ठिकाणी वनविभागाच्या पिंजऱ्यात कैद झालाय. दरम्यान या बिबट्याला वनविभागानं रेस्क्यू करून घेऊन जाऊ नये, त्याला जागेवरच ठार करावं.
पण नियम आहे, त्यानुसार काम करावं लागेल.
साहेब, तुमचा बिबट्या ठार मारायचा असला किती माणसं
खाल्यावर मारणार तुम्ही? किती माणसं खाल्यावर हॉस्टेलला आहे? हे आतंक कोण आहे?
केलेले. उद्या जगायचं कसं हाच शेतकऱ्यांपुढे मोठा प्रश्न आहे. साहेब, काहीतरी वनमंत्र्याने याच्यामध्ये काहीतरी रिस्क घेतली पाहिजे.
म्हणणं की जागेवरच तुम्ही त्यांचा काहीतरी बंदोबस्त करा.
तुमच्या शेजार.
इथून तुम्ही आठ दहा किलोमीटर फक्त लांब नेता आणि सोडून देता या वन्य प्राण्याला, त्यामुळे याचा काही.